नमस्कार मित्रांनो, मी ganesh mankar, Infinity Spardha Pariksha Academy च्या या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर तुमच्यासाठी सरकारी नोकरीची सुवर्ण संधी आलेली आहे. नवी मुंबई महानगरपालिकेत एक चांगली अशी भरती आलेली आहे. सहाशे प्लस जागांसाठी भरती आलेली आहे. तर खूप चांगली अशी आनंदाची बातमी आहे. तर याच्याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सगळ्यात आधी सबस्क्राईब करा. बघूया काय म्हटलेलं आहे. नवी मुंबई महानगरपालिका जाहिरात क्रमांक आस्थापना झिरो एक दोन हजार पंचवीस म्हणजे दोन हजार पंचवीस मधील ही त्यांची पहिलीच जाहिरात आहे. दिनांक सत्तावीस तीन दोन हजार पंचवीस म्हणजे आज सकाळीच ती आलेली आहे. काय म्हटलेलं आहे बघा, नवी मुंबई महानगरपालिकेच्या आस्थापनेवरील म्हणजेच नवी मुंबई नवी मुंबई म्युनिसिपल कॉर्पोरेशन, ज्याला शॉर्ट फॉर्म मध्ये तुम्ही काही ठिकाणी एन एम एम सी पाहिलं असेल, याच्या गट क आणि गट ड संवर्गातील, लक्षात घ्या, गट क आणि गट ड संवर्गातील विविध पदे सरळ सेवा भरती प्रक्रियेद्वारे, सरळ सेवा भरती म्हणजे काय, कोण T C S I B P S घेणार आहे, कोण घेणार आहे याच्यात, टी सी एस घेणार आहे. ओके, प्रस्तुत जाहिरातीतील नमूद केल्याप्रमाणे पदांची शैक्षणिक अर्हता व इतर अटी शर्तींची पूर्तता करणाऱ्या पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. याची जी एकदम ओरिजिनल जी जाहिरात आहे एकदम डिटेलमध्ये, तर ती लवकरच त्यांच्या वेब वेबसाईटवर येईल आणि ती वेबसाईटवर आल्यानंतर आपण देखील त्याचा एकदम डिटेलमध्ये व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर जो आहे तर तो बघायला मिळणार आहे. प्रस्तुत जाहिरातीतील पदे ही प्रशासकीय, अभियांत्रिकी, तांत्रिक, लेखा व वित्त, उद्यान, सार्वजनिक आरोग्य, निम वैद्यकीय इत्यादी सेवेतील, म्हणजे हे वेगवेगळे डिपार्टमेंट आहेत त्यांच्यातले. सदर भरतीतील पुरेसा प्रतिसाद प्राप्त होण्याकरता जाहिरात देण्यात येत आहे. सदर जाहिरातीनुसार गट क आणि गट ड मधील एकूण सहाशे वीस, ही खूप चांगली अशी संधी मित्रांनो, सहाशे वीस एवढ्या जागा येणं म्हणजे महानगरपालिकेत सध्यासाठी चांगली संधी आपल्यासाठी. याचा अर्ज करण्याचा कालावधी अठ्ठावीस तीन दोन हजार पंचवीस म्हणजे उद्यापासूनच सुरू होत आहे, अठ्ठावीस मार्च पासून, अठ्ठावीस मार्च पासून राज्यसेवेचं पण सुरू होतंय आणि हा चालणार आहे एक पाच दोन हजार पंचवीस. मे बी इथं एक पाच आहे का एक चार आहे, तर ते आपल्याला ते जेव्हा मेन I D तेव्हा कळेल. मला तर वाटतं मे बी चार पण असू शकतो, कारण की एवढा कालावधी देणं डायरेक्ट एक एक महिना, ठीक आहे, कारण की हा आपण म्हणू शकतो एक महिना त्यांनी चांगला कालावधी दिलेला आहे. अकरा मे पर्यंत तुम्ही जे आहेत तर ते अर्ज इथं करू शकता, चांगला कालावधी त्यांनी दिलेला आहे. इच्छुक उमेदवारांनी N M M C G O V dot in या संकेतस्थळावर दिनांक अकरा पाच दोन हजार पंचवीस या दिवसापर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. रिक्त पदांचा तपशील पुढील प्रमाणे. आता आपण पाहूया कोणती पद आहेत, किती रिक्त पद आहेत, त्यांच्यासाठी वेतन किती आहे, कोणत्या संवर्गात येतात, याच्याविषयीची माहिती आता आपण जाणून घेणार आहोत.
बघा, ही सगळी त्यांनी माहिती दिलेली, इथं सगळं रिक्त पदांची माहिती दिलेली. मे बी हे तुम्हाला एवढं स्पष्ट दिसत नसेल म्हणून आपण हे प्रॉपर टाईप करून घेतलेले. तुम्ही देखील सरळ सेवा भरतीची तयारी करत असाल नवी मुंबईसाठी तर तुमच्यासाठी आपल्याकडे saralsevabharti all in one batch आहे की जी कुठल्याही सरळ सेवेसाठी तुम्हाला उपयुक्त अशी ठरणार आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही या दिलेल्या नंबरला कॉल करा, ते तुम्हाला या आपल्या या ज्या सरळ सेवा भरती बॅच आहेत आणि सरळ सेवेशी संबंधित अन्य काही बॅचेस आपल्याकडे उपलब्ध आहेत, तर तुम्ही कॉल करा, ते तुम्हाला सर्व बॅचेस विषयी माहिती सांगतील. बघा, रिक्त पदं कोणकोणती आहेत. बघा, याच्यामध्ये इंजिनिअरिंगचीही काही पदं येणार आहेत. बायोमेडिकल इंजिनियर याची किती पद, एस पंधराचं वेतन श्रेणी म्हणजे P S I S T I S ओच्या वरचं पद आहे हे डायरेक्ट एक्केचाळीस हजार आठशे ते एक लाख बत्तीस हजार तीनशे, म्हणजे याचा पगार आहे ना जवळपास सत्तर पंच्याहत्तरच्या पुढे जाईल डायरेक्टली. याचं एकच पद आहे. पण ते कनिष्ठ अभियंता स्थापत्य सिव्हिल वाल्यांसाठी खूप चांगली संधी आली, जेईच्या जागा आल्या आहेत त्यांच्या. एस चौदा अडोतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे पस्तीस जागा आलेल्या आहेत, म्हणजे चांगली संधी आहे. कनिष्ठ अभियंता बायोमेडिकल इंजिनियर याच्या सहा जागा आहेत, याचे पण वेतन श्रेणी एस चौदा आहे. उद्यान अधिकारी, आता याची पात्रता काय असणार आहे ते आपल्याला बघावं लागणार आहे. याचं एस चौदा आहे, अडोतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे, पण एकच पद आहे त्याचं. सहाय्यक माहिती व जनसंपर्क अधिकारी एस चौदा वेतन श्रेणी आहे, याचं पण एकच पद आहे. वैद्यकीय सामाजिक कार्यकर्ता याचं एस चौदा आहे आणि याचे पद मात्र पंधरा आहे. डेंटल हायजिनिस्ट हे थोडंसं मेडिकल फील्डशी संबंधित आहे, तीन पद आहेत. स्टाफ नर्स आणि नर्स मिडवाईफ त्यांच्यासाठी चांगली संधी आलेली आहे. बघा किती एस तेराचा आहे आणि पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे किती एकशे एकतीस जागा आहेत, म्हणजे खूप चांगली संधी आहे. डायलिसिस तंत्रज्ञ, सायकोलॉजी सहाय्यक याच्या चार आणि तीन अशा अनुक्रमे जागा आहेत. पुढे इरिगेशन तंत्रज्ञ, इरिगेशन टेक्निशियनच्या जागा आहेत, किती आठ जागा आहेत. पुढे सी एस एस डी तंत्रज्ञ, सेंट्रल सर्जिकल सुपरवायझर डिपार्टमेंटमध्ये एस तेराची वेतन श्रेणी आहे आणि पाच जागा आहेत. आहार तंत्रज्ञ याची मात्र एकच जागा आहे. नेत्रचिकित्सा सहाय्यक याची एक जागा आहे. हे फार महत्वाचं आहे. औषध निर्माता, औषध निर्माण अधिकारी म्हणजे जे कोणी फार्मसी वगैरे मधले असतील तर त्याच्यासाठी चांगली संधी आपण म्हणू शकतो. हे फार्मसीवाल्यांसाठी चांगलं पद आहे. ती जागा आहे जवळपास बारा जागा आहेत, एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे एस दहाची वेतन श्रेणी आहे. आरोग्य सहाय्यक महिला एस दहा बारा, बायोमेडिकल इंजिनियर सहाय्यक सहा जागा आहेत. पशुधन पर्यवेक्षक, पशुधन पर्यवेक्षकच्या मागेही जागा निघालेल्या आहेत, इथं पण चांगल्या जागा आहेत, दोन जागा आहेत. ऑक्झिलरी नर्स मिडवाईफ तर याच्या अडोतीस जागा आहेत, नर्सच्या मागे पण एकशे एकतीस जागा पाहिल्या, आता या परत अडोतीस जागा. आरोग्य कर्मचारी हिवताप एस एट ची वेतन श्रेणी आहे, एक्कावन्न पद आहेत.
पुढे ज्याच्या पदाविषयी आपल्याला जास्त माहिती लागते बघा, शहर रचना सहाय्यक, सहाय्यक ग्रंथपाल, वायरमन आहे, ध्वनी चालक, उद्यान सहाय्यक, मे बी यांच्यासाठी पात्रता असेल ना, दहावी वगैरे असू शकते, ते आपल्याला कळणारच आहे. बघा लिपिक टंक लेखक आणि लेखा लिपिक हे दोन पद आहेत महत्वाचे आहेत. एस सिक्सचं वेतन श्रेणी आहे. लिपिक टंक लेखकच्या किती जागा आहेत? एकशे पस्तीस, म्हणजे लई चांगली संधी आपल्याला दिसते. लेखा लिपिकच्या पण किती जागा आहेत? अठ्ठावन्न जागा आहेत. चांगली संधी आपल्याला इथं भेटू शकते. ओके, तर या सगळ्या गोष्टी आपल्याला इथं ज्या आहेत तर ते बघायला मिळतात. काही बाकी गट ड च्या पण जागा आहेत, त्या पण आपण पुढे पाहणार आहोत. महत्वाच्या तारखा जर पाहिल्या तर ऑनलाईन पद्धतीने अर्ज कधी सुरू होणार आहे? अठ्ठावीस तीन दोन हजार पंचवीस रोजी. आणि हे अर्ज कधीपर्यंत चालणार आहेत? अकरा मे अकरा मे पर्यंत जे आहे तर ते अर्ज आपल्याला इथं बघायला मिळू शकतात. ओके, बाकी काही गट डच्या पण जागा आहेत मित्रांनो, जसं की शवविच्छेदन मदतनीस, कक्ष सहाय्यक आया, कक्ष सहाय्यक वॉर्डन बाय, तर यांची वेतन श्रेणी एस एकच आहे, म्हणजे लईच कमी लेवल, एकदम वीस पंचवीस हजाराचा पगार आहे. अशी टोटल किती जागा आहेत? सहाशे वीस जागा. आणि बाकीच्या पण जागा पाहिल्या पदवीधरांसाठी, दहावी पाससाठी, बारावी पाससाठी, सगळ्यांसाठी याच्या जागा असणार आहे. म्हणून जास्तीत जास्त उमेदवार जे सरकारी नोकरीची तयारी करत असतील तर त्यांनी इथं नक्की जे आहे तर ते अप्लाय जे आहे तर ते केलं पाहिजे. ओके, हे बघून घेतलं. फी किती असणार आहे? हजार रुपये आणि नऊशे रुपये. परीक्षा कोण घेणार आहे? तर परीक्षा मात्र टी सी एस घेणार आहे, हे लक्षात घ्या. बाकी त्यांनी आणखी काही माहिती दिलेली आहे की याच्याविषयीची अधिक माहिती म्हणजे एकदम डिटेलमध्ये माहिती जी आहे तर ती या वेबसाईटवर जे आहे तर ते आपल्याला त्यांच्या N M M C dot G O V dot in या वेबसाईटवर बघायला मिळेल. आणि तुम्हाला आपल्या या चॅनलवर सुद्धा सगळं माहिती बघायला मिळेल, म्हणजे अर्ज कसा करायचा, पात्रता काय लागणार आहे, शैक्षणिक पात्रता, अर्हता, या सगळ्या गोष्टी मित्रांनो तुम्हाला आपल्या याच चॅनलवर मिळणार आहे. म्हणून तुम्ही हे जे Infinity Spardha Pariksha Academy हे जे युट्यूब चॅनल आहे तर त्याला जरूर तुम्ही सबस्क्राईब करा. हे आपलं चॅनल असणार आहे, इथं सबस्क्राईब बटन असतं, इथं बेल आयकॉन ते पण प्रेस करून घ्या. आणि तुम्हाला जर एक फुल फ्लेज बॅच जर पाहिजे असेल ना ऑल इन वन, तर नक्की ही बॅच प्रिफर करू शकतात. अधिक माहितीसाठी या खाली दिलेल्या नंबरला तुम्ही संपर्क साधा. आता आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.